उद्या भाजपा आणि आमचे प्रमुख नेते एकत्र मीटिंग करणार आहोत. नारायण राणेंना विचारल्याशिवाय आम्ही काय करणार नाही. युती झाली तर एकत्र, नाही झाली तर आम्ही तयारीत आहोत, असं मत आमदार निलेश राणेंनी व्यक्त केलं आहे.
उदय सामंत साहेबांनी आता रत्नागिरीत असं म्हटलं, आपली आणि राणे साहेबांची चर्चा झाली आणि निवडणुका ह्या महायुतीनेच लढवायचा निर्णय होता असं त्यांनी म्हटलं.
बघा, आता केसरकर साहेब पण बोलले, आपण हे परत परत रिपीट करतोय. जेव्हा उद्याची मीटिंग ठरली, सगळ्या प्रमुख नेत्यांना भारतीय जनता पक्षाचे आम्ही उद्या भेटणार. त्याच्यामध्ये केसरकर साहेब आहेत, मी आहे, उदयजी आहेत. त्या मीटिंगमध्ये काय आणि राणेसाहेब असतील तर राणेसाहेबांना भेटू. राणेसाहेब त्यांना रत्नागिरीत भेटले मला असं वाटतं. आम्ही राणेसाहेबांना विचारल्याशिवाय काहीच करणार नाही, लक्षात घ्या. काल पण आम्ही बोललो, अंतिम शब्द नारायण राणेसाहेब ते घेतील ते आम्हाला मान्य, आणि ते युतीच्या बाजूने आहेत आम्हाला माहिती आहे. युती व्हावी असं त्यांनाही वाटतंय, पण ते कशी व्हावी ह्याच्यासाठी उद्या चर्चा आहे. आणि होत असेल तर चांगली गोष्ट आहे, नाही होत न नाही होत असेल तर मग आम्ही प्लॅनिंगमध्ये आहोत, आमची पण तयारी आहे, हेच मी परवाही बोललो.